आज दिनांक 21 फरवरी 2025 रोजी स्वर्गीय केतन राठोड यांच्या स्मृतिप्रित्यर्थ नंदा आडेकर यांच्याकडून Nandadip Foundation येथील बेघर प्रभूजींना आज दुपारची भोजनसेवा देण्यात येत आहे. त्याबद्दल Nandadip Foundation त्यांचे मनापासून आभार व्यक्त करते. जय हिंद, जय गाडगे बाबा.
प्रत्येकाने आपल्या आई वडिलांची सेवा करा. मी दररोज कीर्तनाच्या माध्यमातून सांगतोय. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. माझी बसलेल्या पोरांना विनंती, जोपर्यंत मायबाप जिवंत आहे तोपर्यंत सेवा करा गड्या हो. ज्या दिवशी मायबाप जाईल त्या दिवशी माणूस नक्कीच पोरका होतो. आई माझी मायेचा सागर हो, दिला तिने जीवनाला आकार. अग तळप त्या उन्हात आणि रखरख त्या रानात, राहिली समाजासाठी तू ग कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तिला उपवास. ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास. आई माझी मायेचा सागर हो, दिला तिने जीवनाला आकार. नभीची चांदणी तू ग चंद्राची कोर, शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर. तुझ्या शीतल छायेमध्ये उभ आयुष्य जगेन. आई देवा पासी मी ग, आई तुलाच ग मागेन. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार.
म्हणून बसणाऱ्या मायबापाला माझी विनंती बाबा, प्रत्येकानं आपल्या आईवडिलाची सेवा करा. ज्याला वाटत असेल म्हातारपणी आपल्या पोरांनी आपल्याला भाकरी घालावं, त्यांनी पोरांसाठी पैसे कमवू नका, जमीन कमवू नका, त्यांनी फक्त आणि फक्त पोरांसाठी संस्कार कमवा. ज्यांनी म्हातारपणी पैसे कमवले ना बाबा, त्यांची परिस्थिती कशी आहे.
तूने नाही पाणी पाजिले, मी तुझ्यासाठी जीवन जाळिले
रे बाळ,
तूने नाही पाणी पाजिले, माझ्या कुशीतला असून तू बाळ, माझ्या जीवाचा बनला तू काळ. तुझे जीवन भर पुरविले लाळ, राहून अर्ध पोटी सांज सकाळ, मी तुला पाहून प्राण सोडिले
रे बाळ,
तूने नाही पाणी पाजिले.
म्हणून प्रत्येकाला माझे हात जोडून विनंती दादा, प्रत्येकाने आपल्या आई वडिलांची सेवा करा, धर्माची सेवा करा, गायीची सेवा करा. खूप गोड नियोजन तुम्ही सर्व मंडळींनी केलं.